च्या संघटनेचे यश आहे महाराष्ट्रामध्ये, त्या यशामध्ये आपला.
या पुणे जिल्ह्याचं आणि बीडचं पालकमंत्रीपद आदरणीय दादांना मिळालं, याचा आनंद कार्यकर्त्यांना निश्चितपणे झालेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं हा जल्लोष पुणे शहरामध्ये होतोय आणि मला असं वाटतं की पुरोगामी महाराष्ट्राला एक विचार देत असताना या पुण्याच्या विकासाला गतिमान करण्याचं सामर्थ्य आदरणीय अजितदादांमध्ये निश्चितपणानं आहे आणि दादा त्या पद्धतीचं काम त्याच्या आधी देखील केलेलं आहे आणि इथून पुढे देखील करतील. परंतु कार्यकर्त्यांच्या वतीने आणि पुणेकरांच्या वतीनं दादांना माझं एक मागणं आहे की पुण्यातील वाहतूक व्यवस्थापन हे खूप चांगल्या पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे. लोकांना याचा त्रास खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांना सहन करावा लागतो आणि दादा निश्चितपणाने याच्यावरती उपचार केल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतं. आणि एक चांगलं काम करण्याची संधी पुन्हा एकदा दादांना उपमुख्यमंत्री पदाबरोबर पुण्याचे पालकमंत्री म्हणून आणि बीडचे पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी दिली आहे याचा निश्चितपणे समाजाला उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी
दोन्ही पालकमंत्री पद बीडकडे लक्ष देतात, आता पुण्याकडे लक्ष कमी होणार नाही का?
असं काही होणार नाही. जो ज्याच्याकडे महाराष्ट्र सांभाळण्याची ताकद आहे, महाराष्ट्राची नांदी काय आहे दादांना चांगली माहिती आहे आणि या महाराष्ट्रामध्ये विकासाला गतिमान करण्याचं सामर्थ्य हे दादांमध्ये आहे. त्यामुळे नुसतं बीड असो, अजून आणखीन एखादी जरी जबाबदारी दादांना दिली तरी ते दादा निश्चितपणाने पार पाडतील हा विश्वास मला या ठिकाणी नमूद करायचं वाटतंय.
पक्ष म्हणून महापालिका निवडणुकीसाठी याचा किती फायदा होतो?
एक लक्षात ठेवा, शेवटी दादांची कार्यक्षमता आणि एक सर्वसामान्य माणसाला एक विश्वास निर्माण झालेला आहे. या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुती होईल अथवा नाही होईल, परंतु आमची स्वतःची देखील पुणे शहरामध्ये एक ताकद आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, दादांची ताकद आहे आणि या ताकदीचा उपयोग या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दादा पालकमंत्री झाल्यानंतर त्याचा इफेक्ट आणखी मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरामध्ये निश्चितपणाने.
तुम्ही महायुतीचे घटक आहात आणि अजित पवार पालकमंत्री झाले म्हणून तुम्ही जल्लोष करतायत, पण महायुतीतले इतर तुमचे घटक पक्ष कुणीच आले नाही या जल्लोषाला.
पण आम्ही महायुतीला आता या ठिकाणी निमंत्रित न करता हा फक्त राष्ट्रवादीचा जल्लोष आहे. महायुतीच्या वतीनं दादांचा एक वेगळा सत्कार देखील पुणे शहरामध्ये आयोजित केला जाईल. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळेजण दिसतील असा विश्वास मला या ठिकाणी नमूद करायचं वाटतं.
ठीक आहे.